नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसला लवकरच जी पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे त्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये कागदपत्र हा खूप महत्त्वाचा विषय असतो. जसं मैदानी चाचणी, लेखी परीक्षा महत्त्वाचं आहे, त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं कागदपत्र आहेत. कारण कागदपत्रातून मी अनेक मुलं पाहिलेली आहेत, मुली पाहिलेल्या त्या की सगळी तयारी चांगली आहे, फिजिकल चांगला आहे, रिटर्न चांगला आहे, पण कागदपत्रातून बाहेर पडलेला खूप मोठा वर्ग यापूर्वी तो खूप मोठा होता, अलीकडे कमी होत चाललेला आहे, पण तरी विद्यार्थी कागदपत्रातून बाहेर पडतात. नक्की कोणत्या मुदतीचे कागदपत्र पाहिजेत, कशी पाहिजेत, कुठल्या विहित नम-, नमुन्यातील पाहिजेत, मुदतीतील पाहिजेत, या संदर्भात आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. यापूर्वी यूट्यूबला मी दोन व्हिडिओ घेतलेले आहेत, भाग एक आणि भाग दोन कागदपत्र. तरी पुन्हा एकदा व्हिडिओ घेण्याचा एवढाच हेतू आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या होत्या की, अं, कागदपत्रामध्ये काही विद्यार्थ्यांना काही शंका होत्या, काही समस्या होत्या, त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी कमेंट केलेल्या होत्या आणि त्या कमेंटवर आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. कोणकोणत्या कमेंट होत्या आणि त्याची नक्की काय उत्तर आहे त्या संदर्भात तुमच्याशी संवाद साधणार आहे. पण त्याआधी दुसरी एक गोष्ट सांगतो की कागदपत्राबाबत मी वारंवार एक गोष्ट सांगत आलेलो आहे की बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतात, पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली, जाहिरात आली की मग सेतूमध्ये, तहसील ऑफिसमध्ये वेगवेगळे कागदपत्र काढण्यासाठी गर्दी करतात आणि मग त्यातून विहित मुदतीत कागदपत्र निघत नाही आणि मग भरती प्रक्रियेतून बाहेर जावं लागतं. ही एक बाब आहे. आणि दुसरी बाब अशी की विनाकारण त्या भरती प्रक्रियेमध्ये टेन्शन राहतं विद्यार्थ्यांना कागदपत्र काढण्याचं. मला असं वाटतं की तुम्ही आत्ता काढलेलं कागदपत्र येणाऱ्या पुढच्या भरतीला आरामात चालू शकतं, हे विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा लक्षात घ्या. एकतीस मार्च नंतर जे नवीन वर्ष आता सुरू होतंय ते त्यानंतर काढलेलं कागदपत्र पुढचं वर्षभर चालत असतं. तरी पण आपल्याला का असं वाटतं की भरती प्रक्रिया सुरू झाल्यावर कागदपत्र काढायचं, हे कुणी खूळ डोक्यात घातलंय हे पहिल्यांदा लक्षात घ्या की ह्याची काही गरज नाही. कागदपत्र तुम्ही आत्ता काढा. स्पेशली एकदा कास्ट सर्टिफिकेट, डोमेसाईल सर्टिफिकेट काढलं तर ते वारंवार काढायची गरज नाही, ते जुनं असलं तरी चालतं. महत्त्वाचं दोन सर्टिफिकेट आहे ते, एक म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, ते तुम्ही कसल्या परिस्थितीत आत्ता काढा हे मी सांगेल. आत्ता जर काढलं नॉन क्रिमिनल असेल तर येणाऱ्या भरतीला कुणालाही त्या कागदपत्रातून बाहेर काढता येणार नाही, कारण आत्ता काढलेलं कागदपत्र निश्चितपणे चालतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, कारण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन ह्याचं सुद्धा सर्टिफिकेट तुम्ही आत्ता काढून घ्या, जेणेकरून येणाऱ्या भरतीला पुन्हा कुठलीही अडचण येणार नाही. तुमच्याकडे जर जुनी सर्टिफिकेट असतील तर कदाचित ती चालणार नाहीत आणि पुन्हा गुंता होईल, त्यापेक्षा ती सर्व सर्टिफिकेट तुम्ही आत्ताच काढून घ्या. आता हे लेक्चर घेतल्यानंतर मला असं वाटतं की कागदपत्राबाबत विद्यार्थ्यांची कोणतीही शंका राहणार नाही. पण तरी जरी एखाद्याला अजून काय वाटलं तरी तुम्ही ते प्रश्न विचारू शकता. आता येले, आ, जी कमेंट तुमची येणार आहे त्याच्यावर सुद्धा मी छोटीशी रील बनवू शकतो आणि तुमच्या समस्येचं निरसन करू शकतो. आता कागदपत्रात बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट लक्षात आल्या. आता प्रत्येक कमेंट वाचण्याच्या ऐवजी मी प्रिंटच काढलेली आहे त्याची, की जेणेकरून काय कमेंट होत्या आणि मग त्या कमेंटला आपल्याला कशा पद्धतीने, अ, त्याच्यात, अ, उत्तर काढता येईल त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत एक एक कमेंट आपण पाहणार आहोत. पार्ट एक म्हणजे कागदपत्राबाबत भाग एकचं जे लेक्चर झालं होतं यूट्यूबला त्याच्यावरती काय कमेंट होत्या ते आधी पाहूया.
पहिली कमेंट आहे कृष्णा दुर्वे यांची. तर त्यांनी त्यामध्ये सांगितले की सर, माझे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेटवरचं जिल्ह्याचं चुकलेलं आहे, नांदेड येथे पण ते यवतमाळ झाले जिल्हा. तर मला वाटतं की तितकीशी विशेष बाब नाही. तुमचं दहावी कुठल्या जिल्ह्यात झालं, कुठल्या राज्यात झालं त्याला तितकंसं महत्त्व नसतं. त्यामुळे त्या कमेंट तुम्ही कुठं जरी झालं आणि जिल्हा चुकला तर त्याच्यातून तुम्हाला भरती प्रक्रियेतून कुणीही काढणार नाही, त्यामुळे त्याचं काय टेन्शन घेऊ नका. दुसरा प्रश्न आहे की विशाल गोडसे यांचा एक प्रश्न असा आहे की सर, आपण विद्यार्थ्यांच्या हितासाठी असता, ठीक आहे, thank you, आभार आहे शासन स्तरावर सगळे. वयवाढी संदर्भात त्यांचा प्रश्न आहे. तर वयवाढी संदर्भात तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की दोन हजार बावीस तेवीसला जी भरती प्रक्रिया झाली होती आणि त्या भरती प्रक्रियेमध्ये वय चोवीसचं पकडलं होतं, त्यामुळे महाराष्ट्रातले लाखो उमेदवार भरती प्रक्रियेपासून वंचित राहिलं होतं आणि त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी खूप मोठं आंदोलन केलं होतं पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, हे तुम्हाला सर्वांना याची कल्पना आहे जुन्या मुलांना. तर या संदर्भात शासकीय स्तरावर विद्यार्थी प्रतिनिधीबरोबर मीही गेलो होतो आणि चर्चा झाली, तर त्यांनी आश्वासित केलं होतं की बाबा येणाऱ्या भरती प्रक्रियेवर निश्चितपणे वय वाढवून दिलं जाणार आहे आणि त्या संदर्भातलं एक परिपत्रक त्यांनी काढलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की तो विषय निश्चितपणे वयवाढ त्या विद्यार्थ्यांना मिळेल. पण आता नव्याने वयवाढमध्ये जे काही विद्यार्थी बाधित झालेले आहेत आता नव्याने, त्यांचा प्रश्न आता तो कसा सोडवला जातो बघू आपण. त्या संदर्भात पुन्हा आपण सगळे एकत्र विद्यार्थी येऊन पाठपुरावा करू निश्चितपणे <clears throat> भरती प्रक्रियेच्या आधी, ज्यावेळेस भरती प्रक्रिया जाहीर होणार आहे त्याच्या आदल्या टप्प्यामध्ये. पण मला असं वाटतं की वयवाढ निश्चित देतील, कारण त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं बावीस तेवीसची भरती असताना चोवीस वय पकडल्यामुळे ह्या दोन तीन वर्षात बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसला होता. तर त्याबाबत निश्चित परिपत्रकसुद्धा त्यांनी काढलं होतं. तर मला वाटतं की या भरतीत त्यांना संधी दिली जाईल. <clears throat> त्यानंतर दुसरी एक फी शेख यांची एक कमेंट आलेली आहे, सर बर्थ सर्टिफिकेट लागते का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस? आता बर्थ सर्टिफिकेट काही विद्यार्थ्याकडे नसलं तरी चालू शकतं. तुम्हाला इतर पर्याय दिलेले आहेत. समजा तुमचं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट असेल तरी त्याच्यावर सुद्धा वय पकडलं जातं, शाळा सोडल्याचा दाखला असेल, बोनाफाईट असेल तेही चालू शकतं, किंवा मग बर्थ सर्टिफिकेट, म्हणजे हे नसेल तरी दुसरं पर्याय तुमच्याकडे असतात. त्यामुळं बर्थ सर्टिफिकेट नाही म्हणून कुणालाही आजपर्यंत भरती प्रक्रियेतून बाहेर काढलेलं नाही. पण याचा अर्थ तुम्ही बर्थ सर्टिफिकेट काढू नका असं नाही, ज्यांना शक्य आहे त्यांनी सगळ्यांनी आता वेळ आहे आपल्याकडे, रिलॅक्समध्ये तुम्ही बर्थ सर्टिफिकेट काढून घेऊ शकता. ओके, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला अजून जरी काही मी सर्व समस्या घेतोय पण अजून जरी काही तुम्हाला शंका असतील, समस्या असतील, तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करू शकता, विचारू शकता. त्यानंतर असा एक प्रश्न आलेला आहे राजवीर यांचा की माझे वय पस्तीस झालेलं आहे आणि पोलीस भरती वयवाढ मिळेल का? तोच प्रश्न आत्ताच तो क्लिअर झालेला प्रश्न, निश्चितपणे त्याबाबत आत्ताच मी बोललेलो, ओबीसी प्रवर्गात आहे ते. त्यानंतर <clears throat> Manoj Patil यांचा एक प्रश्न असा आहे की एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा नाही तर काय करू शकता त्यावर? आता याच्यामध्ये दोन बाबी आहेत.
जर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा तुमच्याकडे नसेल, कारण तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट खास करून ई डब्ल्यू एस असेल, एस सी बी सी असेल, तुम्हाला हे सर्टिफिकेट काढण्यासाठी एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा असलाच पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रात तुमचं जे वास्तव्य आहे त्याबाबतचा महाराष्ट्रात वास्तव्य असल्याचा महसूल पुरावा, बघा जसं घर, जागा वगैरे, किंवा शैक्षणिक पुरावा म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला वगैरे, असं दोन पुरावा तुम्हाला त्यावेळेस द्यावं लागतात. जर तुमचं डायरेक्ट पुरावा नसतील तर मग तुमचं वडील, चुलत भाऊ, चुलत काका असं रक्तसंबंधातल्या नात्यांचा जरी पुरावा असला तरी तो चालू शकतो. पण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच वेळा असं आढळून आलेलं आहे की काही व्यक्ती दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचे चुलते काका दुसऱ्या राज्यात आहेत, त्यामुळे त्यांना ते पुरावा देणे शक्य होत नाही. काही आजोबा वगैरे त्यांचं शिक्षणच झालेलं नाही, त्यांचा अंगठा असतो, त्यांना सही करतात, त्यांचं शिक्षण झालं नाही, त्यामुळे तो शैक्षणिक पुरावाच उपलब्ध होत नाही, शाळा सोडल्या दाखला वगैरे. अशा विद्यार्थ्यांची खूप मोठी समस्या महाराष्ट्रात आहे आणि आपण त्याला काय काय करू शकत नाही, ही शासकीय स्तरावर सोडवली गेली पाहिजे समस्या. त्या संदर्भात बऱ्याच वेळा पाठपुरावा बऱ्याच लोकांनी केला होता बरं का, पण अजून तसा ठोस निर्णय झालेला नाही. तर हा निर्णय झाला पाहिजे शासकीय स्तरावरून की अशा विद्यार्थ्यांची खूप मोठी अडचण होती कागदपत्र काढताना, तर तो एक तो शासकीय स्तरावरून तो पाठपुरावा आपण करू, पत्रव्यवहार करू, पण हा निश्चितपणे पण एक पर्याय काय आता सर निघतच नाही तर पर्याय काय, तर त्यावेळेस एक पर्याय आहे की तुमचा फॉर्म तुम्ही ओपनमधनं भरू शकता. कारण ज्यावेळेस आपण ओपनमधनं फॉर्म भरतो त्यावेळेस caste certificate, dom non criminal certificate ही सर्टिफिकेट लागत नाही, फक्त डोमेसाईल एकच सर्टिफिकेट लागतं आणि मग शाळा सोडल्याचा दाखला असेल, दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट हे लागतं, पण कास्ट आणि नॉन क्रिमिनल हे सर्टिफिकेट ओपनला लागत नाही. त्यामुळे मग नाईलाजच झाला तुम्हाला हे निघाना. शक्यतो एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुराव्याला भरपूर पर्याय आहेत, म्हणजे तुमचा चुलत भाव असेल, चुलत काका असेल, यांचंसुद्धा जरी रक्तसंबंधाचे नाते येत नाही, यांचा जरी पुरावा दिला तरी चालतं आणि तुम्हाला सर्टिफिकेट निघतं. पण तरी निघाना झालं, महाराष्ट्रात अपवादात्मक एखाद्या विद्यार्थ्याला निघाना झालं तर त्याला ओपनमधून फॉर्म भरता येतो पोलीस भरतीमध्ये. आणि निश्चितपणे आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ओपनचं मेरिट आणि कॅटेगरीज मेरिट काही दोन तीनच मार्काचा फरक असतो, लई मोठा फरक नसतो. त्यामुळे त्याला जिद्दीने मग अजून चांगली तयारी करून तो ओपनमधून पोस्ट काढू शकतो, हा एक त्याच्या पुढं पर्याय आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. बसवंत पाटील यांचा प्रश्न आहे, सर हिंदू वाणी ई डब्ल्यू एस निघू शकते का? आता बऱ्याच जणांना असं वाटतंय बरं का की ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, कारण ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेटचं खूप मेरिट कमी लागतं ई डब्ल्यू एस प्रवर्गाचं, त्यामुळं बऱ्याच व्यक्तींचं असं म्हणणं आहे की सर आम्हाला ई डब्ल्यू एस काढायचं आहे. मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांचं बऱ्याच वेळा कमेंट येतात, सर आम्ही ई डब्ल्यू एस काढू शकतो का? तर ई डब्ल्यू एस नीट समजून घ्या, ई डब्ल्यू एस कुणाला काढता येत नाही, त्याला विशिष्ट प्रवर्ग. ई डब्ल्यू एस म्हणजे काय, तर इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग. मग हे सर्टिफिकेट कुणाला निघतं की ज्याला आजपर्यंत कोणतंच आरक्षण भेटलेलं नाही. बघा, आजपर्यंत ज्याला कोणतंच आरक्षण भेटलेलं नाही त्या प्रवर्गाला फक्त ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट निघतं. येते लक्षात? मग हे कोण आहेत ज्याला आरक्षण भेटलं नाही? म्हणजे वेगवेगळे जैन असतील, ब्राह्मण असतील, मुस्लिममधलं काही समुदाय येतात. आता मुस्लिममध्ये दोन गट आहेत, एक मुस्लिम प्रवर्ग ओबीसी सर्टिफिकेट काढतात आणि एक मुस्लिम प्रवर्गाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट निघतं. मग कोणत्या मुस्लिम प्रवर्गाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट निघतं? तर जे पूर्वीपासून ओपनमध्ये होते त्यांना कोणत्याच आरक्षणाचा आजपर्यंत लाभ मिळालेला नाही, त्या मुस्लिम समुदायाला फक्त ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढता येतं. म्हणजे सय्यद मुस्लिम असतील, शेख मुस्लिम असतील, पट पठाण मुस्लिम असतील तर यांना ई डब्ल्यू एस काढता येतं, बाकीच्यांना काढता येत नाही, हे समजून घ्या. त्याबाबतचं जी आर सुद्धा विद्यार्थ्यांनी एकदा नजरेखालनं घाला. शासनाने कोणा कोणाला हे सर्टिफिकेट निघतं त्याचं एक जी आर येतं, ते विद्यार्थ्यांनी नजरेखालनं घालावं असं मला वाटतं. ठीक आहे. त्यानंतर किंवा एखादं म्हणाल की सर काही विद्यार्थी मुस्लिम समुदायातले काही विद्यार्थी सांगतात की सर आम्हाला ई डब्ल्यू एस काढायचं आहे, पण त्यांना पूर्वीपासून ओबीसी सर्टिफिकेट दिलेलं आहे ना, मग ते विद्यार्थी म्हणतील की सर ते कोण आहेत, तर तुम्ही एकदा जी आर वाचा. पण तरी मी एक काय ठराविक नावं सांगतो की बाबा मुस्लिम भांड असतील किंवा जोहारी असतील, अन्सार, पखाले असतील, फुलारे असतील, हे जे मुस्लिम समुदायातले आहेत, बागवान असतील, तांबोळे असतील, अत्तार असतील, हे मुस्लिम समुदाय मुलाने असतील, तर यांच्यासाठी ओबीसी सर्टिफिकेट निघत असतं, त्यांना ई डब्ल्यू एस निघत नाही. पण तुम्ही एकदा त्याबाबतचा जो जी आर आहे ना तो सर्वांनी एकदा नजरेखालनं घालावा असं मला वाटतं. त्यानंतर पुढची कमेंट आहे निखिल बनकर यांची कमेंट आहे, सर पोलीस पाल्य सर्व जिल्ह्याचे एकूण मेरिटबद्दल माहिती द्या. आता पोलीस पाल्याचं मेरिट एक आपण एक इंस्टाग्रामला मालिकाच टाकलेली आहे प्रत्येक प्रवर्गाचं मेरिट, म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, पोलीस पाल्य या सगळ्यांच्या मेरिटबद्दलचं व्हिडिओ येतं. पोलीस पाल्याचं मेरिट किती लागले हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही Sahyadri Career Academy Baramati या इंस्टाग्राम चॅनलला जावा आणि सगळे डिटेल मेरिट पहा. तुम्हाला सर्व प्रवर्गाचे गेल्या वर्षीचे मेरिट तुम्हाला पाहता येतील, किती लागलं होतं, कुठल्या जिल्ह्याचं जास्त लागलं होतं, कुठल्या जिल्ह्याचं कमी लागलं होतं, ते सुद्धा त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर सिस्टर्स सिस्टर रिसिप्ट काय इन्स्टा I D बघा त्यांचं आहे, सर माझे कास्ट सर्टिफिकेट ओल्ड आहे, नाही चालणार का? मी आत्ता सांगितले कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट जुने असले तरी चालतं, त्याच्यात काही अडचण नाही. फक्त जो दिलेला फॉर्मॅट आहे ना, खास करून एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांनी नवीन फॉर्मॅटमध्ये काढा बरं का कास्ट सर्टिफिकेट डोमिसाईल. म्हणजे पूर्वी एकत्र दिलं जात होतं, एकाच ह्याच्यात वरच्या कॉलममध्ये कास्ट असेल त्याखाली नॉन क्रीमी असतं, तर पुन्हा शासनाने एक जी आर काढून बदल केला, स्वतंत्र कास्ट सर्टिफिकेट, स्वतंत्र नॉन क्रीमी सर्टिफिकेट, त्यामुळं ते नीट चेक करा आपलं तसंच आहे का, आणि त्यानुसार कास्ट सर्टिफिकेट फक्त जुनं जरी असेल तर त्या फॉर्मॅटमध्ये असल्यावर काही अडचण नाही, कास्टमधून कोणालाही काढत नाही, फक्त नॉन क्रीमी नवीन लागतं. आता त्यानंतरची कमेंट आपण पाहतोय, अभय गायकवाड यांची कमेंट आहे की वडील आर्मीमध्ये होते, नंतर पोलीसमध्ये जॉईन झाले आणि आता मला पोलीस पाल्य आरक्षण मिळेल का, या संदर्भातली कमेंट आहे. तर आता या संदर्भात मला बरेचसे कॉल किंवा कमेंट आलेले आहेत त्या, तर ते काय नक्की पोलीस पाल्याचं आरक्षण असतं, तुम्हाला अजून जरी काय अडचण आली पोलीस भरतीच्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये किंवा कागदपत्रामध्ये, एक नंबर बी लक्षात ठेवा, सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर चारशे शहात्तर या नंबरला सुद्धा तुम्ही कमेंट पाठवू शकता पर्सनल नंबरला, आणि याच्यावर सुद्धा तुम्ही कॉल करून विचारू शकता सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर चारशे शहात्तर या नंबरला. निश्चितपणे आता एक पोलीस पाल्याचं आरक्षण काय प्रकार असतो तो मी सांगतो, कारण ह्याच्या संदर्भात बऱ्याच वेळा पोरांचा फोन आलेला आहे, आमचे वडील पी एस आय आहेत, रिटायर झालेले आहेत, आम्हाला आरक्षण मिळ मिळेल का, किंवा आमचे वडील रिटायर झाले नाहीत आम्हाला पोलीस पाल्याचं आरक्षण मिळेल का. तर पोलीस पाल्याचं जे पाच टक्के आरक्षण आहे ते ॲक्च्युली प्रत्यक्ष भरतीमध्ये तीन टक्के असतं आणि दोन टक्के अनुकंपासाठी असतं. जे अंशकालीन कर्मचाऱ्याचं आरक्षण होतं त्यातलं ते उचललेलं आरक्षण आहे आणि ते पाच टक्के आरक्षण आहे, त्यातलं तीन टक्के प्रत्यक्ष भरतीला आहे. हे कसं आरक्षण असतं, ह्याला काय क्रायटेरिया आहे, तर ते आता समजून घेऊया. तर याबाबत लक्षात ठेवा, हे जे आरक्षण आहे ते गट क आणि गट ड या संवर्गातून जे पोलीस कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांच्या फक्त पाल्यांना आहे. बघा नीट समजून घ्या, म्हणजे गट क आणि गट ड या संवर्गातून जे जे पोलीस पाल्य सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांच्याच पाल्यांना आरक्षण आहे. तुम्ही म्हणसाल गट ब पी एस I आहेत, डी वाय एस पी आहेत, त्यांच्या मुलांना आरक्षण आहे, तर त्यांना आरक्षण नसतं. तर ते बी सेवानिवृत्तीबाबत एक जी आर काढलेला आहे की जर एखाद्याने स्वेच्छानिवृत्ती घेतली असेल व्ही आर एस किंवा सक्तीने सेवानिवृत्ती एखाद्याला केली असेल तर त्यांना ते आरक्षण भेटत नाही. वयोमानानुसार जे सेवानिवृत्त झालेलं आहे ते फक्त त्यांनाच हे आरक्षण भेटतं. मग कुठल्या पोस्टपर्यंत हे आरक्षण भेटतं? तर सगळ्यात टॉपची पोस्ट म्हणजे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, म्हणजे पोलीस उपनिरीक्षकच्या खाली एक पोस्ट असते, त्याला जमादार म्हणतात. सहाय्यक असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर अशी एक पोस्ट असते. त्या पदापासून सेवानिवृत्त जर झालं असेल त्यांच्या पल्ल्याला आरक्षण भेटते. त्याच्या खाली पोलीस हवालदार असतं, हेड कॉन्स्टेबल, त्यांनाही आरक्षण भेटतं. त्यानंतर पोलीस नाईक, त्यां ते जर सेवानिवृत्त, आता ते नाईक पदच रद्द करण्यात आलेलं आहे, त्यांच्या पल्ल्यालाही आरक्षण भेटतं. आणि पोलीस शिपाई त्यांच्या एक मुलाला आरक्षण भेटतं. अशा पद्धतीने ह्या प्रवर्गातील गट क आणि गट ड या पोस्टवरून जे सेवानिवृत्त झालेले आहेत फक्त त्यांच्याच पाल्याला पोलीस पाल्याचं आरक्षण भेटतं, हे समजून घ्या. ओके, त्यानंतर <clears throat> पुढची कमेंट अशी आलेली आहे, कुमार काटकर यांची पोस्ट आहे बरं का, त्यांनी कमेंट विचारलेली आहे, एस सी बी सीचं मागील काढलेले आहे व्हॅलिड दोन हजार सत्तावीस आहे, डबल काढावे लागेल का? हा, मराठा कास्टचे एस सी बी सीचं सर्टिफिकेट मागील वर्षी काढलेले आहे, तर त्याची व्हॅलिड डेट दोन हजार सत्तावीस असेल तर काढायची गरज नाही. पण S C B C certificate काढताना पुन्हा एकदा एक गोष्ट लक्षात घ्या, स्वतंत्र caste certificate S C B सीचं असतं आणि स्वतंत्र नॉन क्रिमिनल असतं, तसं आहे का ते पहा. एकत्र असेल तर पुन्हा एकदा काढा तुम्ही ते सर्टिफिकेट. ओके, त्यानंतर पुढची कमेंट आहे दादासाहेब थोरात यांची कमेंट आहे, वयवाढ मिळणार आहे का? आता वयवाढीवर यापूर्वीच मी कमेंटवरची लेक्चर घेतले, त्यामुळे ते आता काय पुन्हा सांगत नाही ते <clears throat> निश्चितपणे. एक इयरची फी किती आहे असं वैभव शेंडगे यांचं फीसाठी तुम्ही मी सांगितलं नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर चारशे शहात्तर या नंबरला कॉल करा किंवा सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर नऊशे चौऱ्याहत्तर या नंबरला कॉल करा आणि तुम्ही विचारू शकता. ओके, भूषण काटकरचे एक प्रश्न असा आहे की सर डोमिसाईल सर्टिफिकेट आधी काढलेले होते तेच टाक फॉर्म भरताना, पण नंतर त्यात स्पेलिंग मिस्टेक होती म्हणून गॅजेट काढलं तर चालेल का? गॅजेट गॅजेट काढताना एवढा तुम्हाला त्रास होणार आहे. जर तुमच्या डोमिसाईल सर्टिफिकेट मिस्टेक असेल तर पुन्हा डोमिसाईल काढू शकता ना. आठ दहा दिवसात डोमिसाईल सर्टिफिकेट सहज तुम्हाला मिळू शकतं, काय त्याला खर्च बी येत नाही काय विशेष.
त्याला गॅजेट करून खर्च करण्यापेक्षा तुम्ही नवीनच डोमिसाईल काढा ना व्यवस्थित. तुम्हाला जे अपेक्षित स्पेलिंग आहे त्या स्पेलिंगनुसार नवीन डोमिसाईल काढून घ्या ना, कशाला त्याला गॅजेट करत बसताय. अजय कदम यांचा प्रश्न आहे, सर माझी ओरिजिनल जन्मतारीख रेकॉर्डला असे एल सी बरोबर आहे तर मी ग्रामपंचायत बर्थ सर्टिफिकेट काढून त्यानुसार. नाही नाही तुमची जी काही ओरिजिनल असेल ना दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीटवर शाळा सोडल्या दाखल्या जी असती तीच ग्राह्य धरली जाते. त्यामुळे तुम्ही जरी पुन्हा काय बदल केला तर तो बदल ग्राह्य धरला जात नाही. ओके, ठीक आहे. वेदांतिका धुमाळ यांचा प्रश्न आहे, सर माझ्याकडे एन सी एल आहे, त्याच्यावर पार्ट एमध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि नंतर पार्ट बीमध्ये नॉन क्रिमिलेयर असे दिले आहे, व्हॅलिड एकतीस मार्च. नाही नाही तुम्ही एस सी बी सी मोडत असाल तर स्वतंत्र काढा, कास्ट सर्टिफिकेट स्वतंत्र, नॉन क्रिमिनल स्वतंत्र, हे सर्टिफिकेट काढून घ्या. कारण आता मी पाहिले नाही, अगदीच वाटलं तर मग व्हॉट्सअप करा, ते सर्टिफिकेट बघितल्यानंतर लक्षात येईल. पण शक्यतो मला असं वाटतं की एकत्र नाही, आता नवीन जी आरनुसार दोन स्वतंत्र सर्टिफिकेट काढायचे असतात एस सी बी सीबाबत, तर तसं असेल तर तुम्ही ते दोन स्वतंत्र काढून घ्या, त्याला काय जास्त खर्च येत नाही. सर्टिफिकेट स्वतंत्र व्यवस्थित फाईल करून ठेवा आत्ताच सर्टिफिकेटचे. त्यानंतर प्रसाद मोरे यांचा फोन आहे, सर भूकंपग्रस्तवर बनवा व्हिडिओ. भूकंपग्रस्तावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, ते भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, पोलीस सर्वांवरती व्हिडिओ बनवला आहे त्या मेरिटबाबत. तर ते निश्चितपणे तुम्ही ते इंस्टाग्रामला सह्याद्रीच्या पहा सगळे व्हिडिओ. सर माझे कास्ट सर्टिफिकेट दोन हजार चौदाचे चालेल का? कास्ट सर्टिफिकेट आणि डोमी सर्टिफिकेट सर्टिफिकेट जुने असलं तरी चालू शकतं, त्याला कुठलीही अडचण नाही. ओके. राजेश पवार यांचा प्रश्न आहे, सर माझ्याकडे जुने S C B C certificate ज्यावर कास्ट अँड नॉन क्रिमिनल दोन्हीचा उल्लेख आहे ते येणाऱ्या भरतीला चालेल का, असा प्रश्न. आता नीट समजून घ्या, एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांनी एस सी बी सीबाबत शासनाने दोन जी आर काढलं होतं. एक पूर्वी जी आर काढला होता, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की S C B C certificate एकाच पाना होतं, म्हणजे वर caste certificate S C B सीचं आणि खाली नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. पण एस सी बी सीबाबत शासनाने पुन्हा एक दोन हजार चोवीसला म्हणजे अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसला एक पुन्हा जी आर काढला आणि ते जी आरमध्ये असं सांगितलं की परिशिष्ट एकमध्ये कास्ट सर्टिफिकेट येणार तुमचं आणि परिशिष्ट दुसऱ्या पानावर परिशिष्ट ब आहे त्यात नॉन क्रिमिनल येणार, त्यामुळे दोन स्वतंत्र पानावर ही सर्टिफिकेट काढली जावीत अशा पद्धतीचा जी आर आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी, कारण यापूर्वी एकदा मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, आत्ता जे दिलेलं आरक्षण आहे एस सी बी सीचं त्याच्यानुसार फॉर्मॅट वेगळं दिलेलं आहे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट स्वतंत्र, नॉन क्रिमिनल स्वतंत्र, तर ते काढून घ्या, जुन्या ह्याच्या फॉर्मॅटनुसार काढू नका. ओके, ठीक आहे. त्यानंतर माझ्याकडे एल सी नाही तर बारावीचा हरवला आहे, पण दहावीचा एल सी लिव्हिंग सर्टिफिकेट बारावीचंच असावं असं काय नाही, दहावीचं असेल तरी चालेल, कुठलेही असावं. लिव्हिंग सर्टिफिकेट फक्त तुमची जन्मतारीख पाहण्यासाठी ते असतं, त्याच्यामुळे त्याच्या काय कुठल्या का ह्याच्यातलं असावं असं काय नाही. सर माझ्याकडे प्रकल्पग्रस्त एन सी सी आहे, दोन्हीचा फायदा होईल का? निश्चितपणे होईल. N C C C certificate जर तुमच्याकडे असेल, बघा लक्षात ठेवा, हे टी आर्कम असं काहीतरी पोस्ट आहे बरं का त्यांची, तर ते लक्षात ठेवा. सर माझ्याकडे प्रकल्पग्रस्त, प्रकल्पग्रस्ताला तुम्हाला पाच टक्के आरक्षण आहे, निश्चितपणे त्याचा फायदा होईल. वरून N C C C certificate असेल तर तुम्हाला पाच गुणांचा फायदा होईल. त्यामुळे निश्चितपणे तुम्हाला प्रकल्पाच्या आरक्षणाचा फायदा होईल आणि एन सी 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 सर्टिफिकेटचा फायदा होणार आहे, दोन्हीचा फायदा होणार आहे. सर अनाथ सर्टिफिकेट कसं काढता येते? आता अनाथ सर्टिफिकेट आहे ना, ते महिला व बाल विकास विभागाकडून अनाथ सर्टिफिकेट दिलं जातं. तुम्ही एखाद्या संस्थेत अनाथ म्हणून संस्थेत एखाद्या राहिला होता का संस्थाबाह्य अनाथ आहे. अनाथांचे दोन प्रकार आहेत, संस्थात्मक अनाथ आणि संस्थाबाह्य अनाथ, दोघांना मिळून एक टक्का आरक्षण शासनाने दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे सर्टिफिकेट महिला आणि बाल विकास विभागात गेला तर तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगतील कशा पद्धतीचे सर्टिफिकेट असतात, ते सर्टिफिकेट तुम्ही काढून घेऊ शकता तुम्ही अनाथ असाल तर. त्यानंतर वैभव शेंडगे हाय सर, ठीक आहे, तेच काय एकच मिनटं. हां, त्यानंतर प्रकाश करळे यांचा प्रश्न आहे, सर टी सीवर आधी आडनाव असेल तर डॉक्युमेंटवर आधी आडनाव आहे नाही, असं काय नाव आडनाव पुढं मागे झालं त्याचा काय विषय नसतो. त्यानंतर प्रदीप मानेंचा प्रश्न आहे, sir I have class ten and twelve marksheet, please tell me I am eligible for the police bharti and I don't have Marathi language in. तुम्ही कुठल्याही भाषेतला असता, फक्त पोलीस भरतीचा पेपर हा मराठी भाषेत असतो. तुम्ही कुठल्या इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण झालं तरी तुम्हाला कुठले, फक्त तुम्ही बारावी पास ही पहिला क्रायटेरिया, उंची एकशे पासष्ट हा दुसरा क्रायटेरिया, छाती कमीत कमी एकोणऐंशी हा तिसरा क्रायटेरिया. या क्रायटेरिया तुम्ही बसला की मग तुम्ही कुठल्या उर्दू भाषेत शिक्षण हो, इंग्लिश भाषेत शिक्षण, त्याचा काही संबंध नसतो. फक्त पोलीस भरतीचा पेपर मात्र शुद्ध मराठी भाषेत असतो आणि तुम्हाला मराठी भाषेत नॉलेज असेल की पोलीस भरती देता येते. ओके. त्यानंतर Dhondiram Sathe, Maratha caste E W एसचे कास्ट सर्टिफिकेट मिळते का? पुन्हा तोच प्रश्न आहे. मराठा कास्टला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढता येत नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे, ते एकदा नीट ऐका की ई डब्ल्यू एस म्हणजे ज्याला कुठलंच आरक्षण नाही ते त्याला ई डब्ल्यू एस मिळतं. ओके. त्यानंतर सर दहावीचं प्रमाणपत्र हरवलं आहे तर आहे सर, नसेल तर चालेल का? दहावीचं सर्टिफिकेट जर नसेल ना तर अजिबातच चालणार नाही, काही करून हरवलं असेल तर. त्यानंतर पुढचं एक कमेंट आहे, सिद्धार्थ मांडे यांची कमेंट आहे, प्रमाणपत्र म्हणजे काय, सनद का? तर प्रमाणपत्र जे असतं ना, शैक्षणिक प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, ओळखपत्र, ही कागदपत्र जे असतात त्याची माहिती त्यात असते प्रमाणपत्र. आणि सनद वेगळी आली आहे, म्हणजे एखाद्या संस्थेचे नियम असतील, अधिकार असतील, ती सनदीमध्ये असते, त्यामुळे ते दोन वेगळं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सिद्धार्थ नाही होस हॅलो सर, ते काय विशेष प्रश्न. त्यानंतर बघा, हां हा प्रश्न वाईब्स म्हणून इन्स्टाची I D बघा, त्यांचा प्रश्न असा आहे की चालकसाठी N T or T R कोणते लायसन चालते? तर चालकसाठी L M V N T हे बी लायसन चालतं आणि L M V T R हे दोन्ही लायसन चालतात. L M V N T म्हणजे light motor vehicle non transport हे बी चालतं आणि L M V T R बघा एल एम व्ही चालतं आणि L M V T R B चालतं म्हणजे ट्रान्सपोर्टचं. हे दोन्ही लायसन, दोन्हीपैकी कोणतंही एक लायसन तुमच्याकडे असेल ना तरी ते चालू शकतं, लक्षात घ्या. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विश्वजित खारपुडे यांचा प्रश्न आहे, जय हिंद sir, O B C caste certificate आणि डोमिसाईल सर्टिफिकेट दोन्ही डॉक्युमेंट पाच वर्षापूर्वीच्या अगोदरचे आहेत, काढले दोन्ही डॉक्युमेंट आता येणाऱ्या सप्टेंबर पोलीस भरती चालू शकतात, प्लीज रिप्लाय का दोन्ही डॉक्युमेंट आता परत नवीन काढावे लागतील? बघा ओबीसी कास्ट सर्टिफिकेट एकदा काढल्यानंतर डबल काढायची गरज नाही, डोमिसाईल सर्टिफिकेट एकदा काढल्यानंतर काढायची गरज नाही, पण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मात्र ओबीसी कॅन्डिडेटने काढलं पाहिजे आत्ता लगेच, तर येणाऱ्या पंचवीसच्या भरतीला काही अडचण येणार नाही. ओके सर, मराठा समाजाला ई डब्ल्यू एस मिळते का असा प्रश्न सुभाष पवार यांचा आहे. मी आत्ताच सांगितले की तसं मिळत नाही. ओके, त्यानंतर माऊली झेंडेचा प्रश्न आहे, प्रकल्पग्रस्त वडिलांच्या नावावर चालते का पोलीस भरतीला? प्रकल्पग्रस्ताचा जे दाखला असतो ना तो वडिलांच्या असेल किंवा आजोबांच्या असेल, कुणाच्या असेल तरी चालू शकतं. फक्त त्या ज्याला प्रकल्पाचा दाखला पाहिजे त्या मुलाचं आणि त्यांचं नातं काय, बाबा मुलगा आहे का नातू आहे का पंतू आहे, काय नातं आहे, ते नातं फक्त त्या सर्टिफिकेटमध्ये स्पष्ट करावं लागतं. ते आईच्या बाजूने नातं आहे का वडिलांच्या बाजूने नातं आहे, तसं असेल तरी ते स्पष्ट करावं लागतं. एकदा ते सर्टिफिकेट स्पष्ट नातं केले की तुम्हाला प्रकल्पग्रस्त दाखला कुणालाही काढता येतो. <clears throat> पुनर्वसन विभागामध्ये हा दाखला उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत हा दाखला काढता येतो. तुम्हाला ते तिथं चौकशी करा, माहिती घ्या आणि तुम्ही ज्यांना ज्यांचं खरंच जमीन गेलेली आहे पाण्यामध्ये, धरणामध्ये वगैरे, तर ते काढू शकतात हे दाखला. ओके, त्यानंतर आपण डॉक्युमेंटचे एक दोन भागामध्ये व्हिडिओ बनवला होता. पहिल्या भागाच्या सगळ्या कमेंट आता पाहून झाल्या, आता दुसऱ्या भागातल्या काय महत्त्वाच्या कमेंट आपण पाहणार आहोत. बघा दुसऱ्या भागामध्ये पहिली कमेंट आहे भरत यांची की सर जाहिरात केव्हा होईल? जाहिरात लवकरच सप्टेंबरच्या आसपास जाहिरात येणार आहे. शासकीय स्तरावरून बी यापूर्वी त्यांनी स्पष्ट केलं आहे, तुमची तयारी फक्त जोरात करा. त्यानंतर तुषारी चाके यांचं काय खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद, thank you. त्यानंतर सुभाष पवार यांची कमेंट आहे, सर खेळाडूसाठी क्रायटेरिया काय असतो, ही कमेंट आहे. खेळाडू आहे ना, खेळाडूला पोलीस भरतीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे, लक्षात ठेवा. आणि खेळाडूला उंचीमध्ये अडीच सेंटीमीटर सूट दिलेली आहे. त्यानंतर वयामध्ये सुद्धा पाच वर्षे वय शिथिल केलेलं आहे आणि नॉन क्रिमिलेयरची अट रद्द केलेली आहे. म्हणजे क्रिमिलेयर जरी असेल खेळाडू तरी चालू शकतो, नॉन क्रिमिलेयरची अट रद्द केलेले खेळाडू, हे खूप महत्त्वाचं बदल आहेत. बाकी पोलीस भरतीला जे असतं फिजिकल लेखी ते सगळे खेळाडूला बी लागू असतं. ओके, त्यानंतर पुढचा आहे भीमराव माटे यांचं की नाईस व्हिडिओ, ओके thanks. त्यानंतर त्याच्या पुढची कमेंट अशी आहे, सुभाष पवार यांचीच कमेंट आहे, सॉरी सर, कोणते खेळ व जिल्हा पातळीवर चालते का खेळाडूच्या बाबत त्यांनी सांगितले बरं का, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आता खेळाडूचं जे आरक्षण दिलेलं आहे ना, खूप त्या संदर्भातलं एक सात आठ जी आर निघलेलं आहे त्या खेळाडूबाबतचं. नक्की काय आहे तर गट अ आणि ब, गट ब यांची जी परीक्षा असतात त्यासाठीची अर्हता वेगळी आहे खेळाडूंसाठी आणि गट क आणि गट ड साठीची अर्हता आहे ती वेगळी आहे. आता पोलीस भरती गट क आणि गट ड च्या अर्हतेमध्ये समाविष्ट होतं. मग त्यासाठी त्यांनी काय सांगितले की राज्यस्तरावरची स्पर्धा पाहिजे आणि पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळाला पाहिजे, म्हणजे सुवर्ण, रौप्य आणि कांस्य याच्यापैकी एक पदक त्या खेळाडूला मिळालं पाहिजे. नुसता स्पर्धेत सहभागी घेतला म्हणून कुठलंही सर्टिफिकेट दिलं जात नाही खेळाडूचं. आणि सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य सर्टिफिकेट पाहिजे आणि त्या खेळाडूने ते सर्टिफिकेट व्हेरीफाय करून घेतलं पाहिजे, तरच येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्यांना आरक्षण भेटतं. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न एक आहे तो म्हणजे भरत मांडलिक यांचा प्रश्न आहे बरं का. सर, एक्स सर्व्हिसमॅन डिपेंडंट हा आरक्षण कोणासाठी असतं? तर एक्स सर्व्हिसमॅन डिपेंडंट आहे ना, युद्धात अपंग झालेला किंवा मृत पावलेल्या सैन्यातील कुटुंबाला हे आरक्षण भेटतं. बघा, युद्धात अपंगत्व आले किंवा मृत पावले त्या सैनिकाचं जे कुटुंब आहे, म्हणजे त्यांची पत्नी असेल, त्यांचा मुलगा असेल किंवा त्यांची मुलगी असेल, यांना यापैकी एका व्यक्तीला पोलीस भरतीमध्ये आरक्षण भेटतं. लक्षात ठेवा, जे माजी सैनिकाचं पंधरा टक्के आरक्षण आहे त्यामध्येच यांना हे आरक्षण दिलं जातं. ओके, ठीक आहे. मला वाटतं की सगळ्या कमेंट झालेले आहेत. पुन्हा जरी तुम्हाला एखादी कमेंट वाटली तर निश्चितपणे तुम्ही फोन करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच्यावर सुद्धा मी निश्चितपणे छोटी का होईना पण रील बनवेल आणि तुमचं समाधान केलं जाईल त्यातून. मला वाटतं की लवकरच पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे आणि आपण जोरदार तयारीला लागा. तुम्हाला काय अपेक्षित आहे, कोणत्या सब्जेक्टवर मी व्हिडिओ घेऊन येऊ त्याबाबत कमेंट करा. येणाऱ्या भरतीला कसे सामोरे जावं, फिजिकल असेल, लेखी असेल, कुठल्याही बाबतीत कागदपत्र असतील, जिल्हा निवड असेल, मेरिट असेल, कोणत्याही बाबतीत तुम्ही कमेंट करा. निश्चितपणे मी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी त्या कमेंटला अनुसरून लवकरच उपलब्ध होईल. धन्यवाद.